रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आण्णासाहेब पाटील महामंडळातील समस्यांमुळे मराठा बांधवांना अडचणी, तात्काळ बैठक घेण्याची अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी. मराठा समाजाच्या उद्योजकतेसाठी स्थापन करण्यात आलेल्या आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या कार्यप्रणालीत गेल्या काही महिन्यांपासून निर्माण झालेल्या समस्यांमुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी या समस्यांवर तात्काळ बैठक घेऊन तोडगा काढण्याची मागणी केली आहे.
महामंडळाच्या माध्यमातून तब्बल एक लाख पन्नास हजार मराठा उद्योजक निर्माण झाले असल्याबद्दल सरकारचे अभिनंदन करण्यात आले असले तरी अलीकडच्या काळात अनेक अडचणींमुळे मराठा बांधवांना योजनांचा लाभ घेण्यात अडथळे निर्माण होत आहेत. लाभार्थ्यांना व्याज परतावा तीन महिन्यापेक्षा जास्त उशिराने मिळत असल्यामुळे आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. तसेच महामंडळाची आर्थिक वेबसाईट वारंवार बंद पडत असल्यामुळे अर्ज आणि एल ओ आय प्रक्रिया ठप्प झाली आहे. दिवाळीसारख्या सणाच्या काळात जेव्हा अनेक मराठा युवक नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या तयारीत आहेत, त्याचवेळी वेबसाईट बंद ठेवण्यात आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. याशिवाय पूर्ण कागदपत्रे असलेल्या अर्जांना विनाकारण रिजेक्ट केलं जात आहे. तसेच तालुका स्तरावर समन्वयकांची नेमणूक करण्यात आलेली नाही, अशीही तक्रार करण्यात आली आहे. योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक प्रचार आणि प्रसिद्धी करण्यात महामंडळ अपयशी ठरत असल्याचंही पदाधिकाऱ्यांनी निदर्शनास आणलं. या सर्व समस्यांवर तोडगा काढण्यासाठी आपल्या प्रमुख उपस्थितीत तात्काळ बैठक बोलवावी अशी मागणी अमरसिंह पाटील, जिल्हा अध्यक्ष सांगली, तान्हाजी भोसले, उपाध्यक्ष पूजा जाधव, विलास देसाई, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, संतोष माने, किरण भुजुगडे, अक्षय मिसाळ आणि मयूर दानेकर यांनी संयुक्त निवेदनाद्वारे केली आहे. त्यांनी शासनाने या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन मराठा बांधवांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरता चालू झालेला लढा आणि यातूनच निर्माण झालेले आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, या महामंडळाचा हेतू असा आहे की मराठा समाजातील तरुण स्वतःच्या पायावर उभे राहून रोजगार करावा. परंतु या आत्ता या महामंडळाची अशी परिस्थिती आहे की गेल्या काही मा दिवसापासून महामंडळाचा व्याजाचा परतावा लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही आहे. त्यामुळे हे लाभार्थी अडचणीत आलेले आहेत. वर्षभरापासून महामंडळाची वेबसाईट वारंवार बंद पडत आहे. त्यामुळे मराठा समाजातील नागरिकांना अर्ज करणे, व्याजाचा परतावा क्लेम करणे ही प्रक्रियाच होत नाही. ऐन दिवाळीत मराठा समाजातले लोक उद्योजक व्हायला जातात, एल ओ आय काढण्यासाठी जातात, परंतु या ठिकाणी काम करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक ही वेबसाईट सध्या बंद ठेवलेली आहे. त्यामुळे महामंडळाचा लाभ मराठा समाजातील तरुणांना घेता येत नाही. दुसरं, योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या बांधवांची प्रकरणे सर्व कागदपत्रे असून सुद्धा विनाकारण रिजेक्ट केली जातात. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर समन्वयक नेमायचं एक आपलं ठरलं होतं, परंतु याकडे शासन दुर्लक्ष करते. आणि योजनेची माहिती जनसामान्यांच्यापर्यंत मराठा समाजामध्ये पोहोचणे यासाठी तालुका गाव स्तरावर अपेक्षित प्रसार आणि प्रचार करायला पाहिजे, जो सा शासनानं करणं अपेक्षित आहे, हेही होत नाही. तर आम्ही याबाबत आता कालच मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि या संदर्भातून आम्ही हे सर्व मुद्दे मांडलेले आहेत आणि या सर्वांच्या मुद्द्याचा त्यांनी गांभीर्याने विचार करून मराठा समाजाला जे तुम्ही दिलेलं आहे आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, पण हे कार्यक्षमतेने सक्षमतेने चाललं पाहिजे, याकरता आपण लक्ष द्यावं. अन्यथा आम्हाला याबाबत ही गोष्ट आम्ही काल मनोजदादांच्या जरांगेंच्या कानावर सुद्धा घातलेली आहे की या ठिकाणी असं असं चाललेलं आहे आणि हे जर शासनाकडून तातडीने याबाबत पावलं उचलली नाहीत आणि आमची विनंती आहे विखे पाटील साहेबांना की आपण एक बैठक लावावी आणि यामध्ये महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटलांना सुद्धा घ्यावं आणि काही समाजातील प्रतिनिधी घ्यावेत आणि या ठिकाणी बैठक लावून तुम्ही या मंडळा महामंडळाचा आढावा घ्यावा आणि मराठा समाजातील तरुणांना न्याय द्यावा. अन्यथा आम्हाला पुन्हा एकदा राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी उभा करावं लागेल, असा इशारा मी आपल्या माध्यमातून शासनाला देतो. धन्यवाद.